प्रश्न, सध्या ठरलं तर मग मालिकेत सगळ्यात मोठा धक्का नेमका कुणाला बसलेला आहे? उत्तर, सध्या सगळ्यात मोठा धक्का सुमनला बसलेला आहे. स्वतःचा नवरा नागराज महिपतला किडनॅप करून ठेवतोय हे सत्य तिच्या डोळ्यांसमोर उघड होतं आणि तिचं संपूर्ण आयुष्य हादरून जातं. आत्ताची गोष्ट पाहिली तर नागराज पूर्णपणे खलनायक बनलाय. पुढे येणाऱ्या भागांमध्ये सुमनवरचा अत्याचार अजून वाढण्याची शक्यता आहे, पण हीच सुमन भविष्यात नागराजचं सगळं कारस्थान उघड करणार अशी मोठी शक्यता दिसते. प्रश्न, सायलीने सुमनचा फोन वेळेत का उचलला नाही आणि त्याचा काय परिणाम झाला? उत्तर, सायली फोन उचलत नाही कारण सुभेदारांच्या घरी नवीन वर्षाचं जल्लोषात सेलिब्रेशन सुरू असतं. हा एक छोटासा क्षण सगळं चित्र बदलतो. जर फोन उचलला असता तर सुमन वाचली असती. कथानकात हा टर्न फार भावनिक आहे. पुढे सायलीला या गोष्टीचा प्रचंड पश्चाताप होणार आहे आणि त्यातूनच ती अजून जास्त धाडसी होऊन नागराजच्या विरोधात उभी राहील. प्रश्न, नागराज सुमनला बांधून ठेवतो, यामागे त्याची खरी भीती काय आहे? उत्तर, नागराजला सगळ्यात जास्त भीती आहे ती सत्य बाहेर येण्याची. सुमन सायलीला सगळं सांगेल, पोलिसांपर्यंत गोष्ट पोहोचेल आणि त्याचा खेळ संपेल. म्हणूनच तो इतका क्रूर बनतो. पुढे पाहिलं तर हीच क्रूरता त्याच्या अंगाशी येणार आहे. नागराजचा मानसिक ताण वाढत जाईल आणि तोच त्याची मोठी चूक करेल. प्रश्न, रविराजला सुमनवर होणाऱ्या मारहाणीचं सत्य कळल्यावर काय बदल होईल? उत्तर, रविराज आतापर्यंत शांत होता, पण आता त्याच्या आतला राग जागा झालाय. सध्याच्या कथेत तो अस्वस्थ दिसतोय. पुढे तो थेट नागराजविरुद्ध उभा राहण्याची शक्यता आहे. कदाचित पोलिसांना गुपचूप माहिती देणारा पहिला माणूस रविराजच असेल आणि त्यामुळे संपूर्ण खेळ उलटू शकतो. प्रश्न, अर्जुन आणि सायलीला सुमन सापडली तर महिपत मिळेल असा विश्वास का आहे? उत्तर, कारण सुमन ही या सगळ्या गोष्टीची जिवंत कडी आहे. आत्ताच्या कथेत सुमन जिथे असेल तिथे महिपत असणार हे स्पष्ट दिसतं. पुढे सुमन सापडल्यावर महिपतच नाही तर नागराजचं नावही समोर येण्याची शक्यता आहे. सुमन हीच पुढील मोठी साक्षीदार ठरणार आहे. प्रश्न, पोलीस लोकेशन ट्रेस करूनही महिपत आणि सुमन का सापडले नाहीत? उत्तर, कारण नागराज खूप चलाख आहे. त्याला पोलिसांची खबर आधीच लागते आणि तो प्रियाला हाताशी धरून दोघांना दुसरीकडे हलवतो. आत्ताच्या कथेत पोलीस थोडे मागे पडताना दिसतात, पण पुढे पोलीस अधिक कडक कारवाई करतील आणि नागराजचं जाळ हळूहळू घट्ट होईल. प्रश्न, जंगलात अर्जुन आणि महिपत यांच्यातील झटापट का इतकी भयानक होती? उत्तर, ही झटापट फक्त मारामारी नव्हती, तर दोन विचारांची लढाई होती. महिपत स्वतःला वाचवण्यासाठी काहीही करायला तयार होता, तर अर्जुन न्यायासाठी उभा होता. सध्याच्या कथेत अर्जुन जखमी होतो, हे फार भावनिक आहे. पुढे या जखमेचं निमित्त होऊन सायली आणि अर्जुनचं नातं अजून घट्ट होईल. प्रश्न, महिपत पोलिसांच्या ताब्यात आल्यावर सगळ्यात मोठा प्रश्न काय निर्माण होतो? उत्तर, सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की महिपत नागराजचं नाव घेणार का?
सध्या तो घाबरलेला आहे. पुढे चौकशीत तो आधी खोटं बोलेल, पण दबाव वाढल्यावर मास्टरमाइंडचं नाव बाहेर पडण्याची मोठी शक्यता आहे. इथेच मालिकेचा सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. प्रश्न, अर्जुन जखमी झाल्यावर सायलीची भावनिक अवस्था काय सांगते? उत्तर, सायलीचे अश्रू तिचं प्रेम आणि भीती दोन्ही दाखवतात. सध्या ती खूप अस्वस्थ आहे. पुढे हीच सायली अधिक मजबूत बनेल. अर्जुनसाठी ती नागराज आणि महिपतच्या विरोधात थेट उभी राहील आणि हे तिच्या पात्रात मोठा बदल घडवेल. प्रश्न, पुढील भागांमध्ये प्रेक्षकांना कोणते मोठे धक्के बसू शकतात? उत्तर, पुढे सुमन जिवंत सापडते की नाही, महिपत सगळं सत्य सांगतो का, आणि प्रतिमा आत्या व सिनियरच्या अपघातामागचा खरा सूत्रधार कोण हे उघड होणार आहे. नागराजचा मुखवटा पूर्णपणे उतरू शकतो. ही मालिका आता निर्णायक टप्प्यावर आली असून पुढचे भाग अजून जास्त भावनिक, धक्कादायक आणि सस्पेन्सने भरलेले असणार आहेत.